नमस्कार मित्रांनो, माझं नाव निलेश कदम आणि तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे NileshKadamRile. तर आज आपण जाणार आहोत आमच्या कुणबी समाज ग्रुप नंबर 1 बोरघर 14 गावांचा जो मुंबई संघटना आहे त्या संघटनेच्या मार्फत आज जोगेश्वरी येथे यावर्षी 10वी 12वी तसेच पदवीधर या विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ आयोजित केलेला आहे. त्या ठिकाणी आपण जाणार आहोत. तर चला तर मग डायरेक्ट तिकडे हॉलमध्येच तुम्हाला घेऊन जातो.
उजळावा प्रकाश. टाळ्या.
या
या प्रत्येकाला लावा एक.
डोंगरे या.
कोटले साहेब आपला लावा, डोंगरे साहेब तुम्ही पण घ्या.
साहेब अशा.
कार्यक्रम झाला आहे. मान्यवरांना विनंती.
पुष्पाल.
पुष्पा पुष्पा टाळ्या टाळ्या होत्या पुष्पा. धन्यवाद साहेब, धन्यवाद. चंद्रकांत ठाकरे साहेब आपला धन्यवाद.
सर्वांना जय कुणबी. आज दिनांक 27 जुलै 2025 रोजी विद्यार्थी मार्गदर्शन तसेच विद्यार्थी गुणगौरव सोहळा या कार्यक्रमानिमित्त कुणबी समाज बोरघर ग्रुप नंबर 1 आज समाज बांधव इथे आवर्जून अमूल्य वेळ देऊन इथे आलात. उपस्थिती फारच कमी आहे, दिलगिरी व्यक्त करतो. आपण आलात त्याबद्दल सर्वांना धन्यवाद. मान्यवरांचे पण स्वागत. आपण रेडकर सर आलात, विनंतीला मान देऊन त्याबद्दल धन्यवाद. सर्वात प्रथम मान्यवरांचं आपण स्वागत घेऊया.
ती झोपल्यावर पडतात, पण प्रत्यक्षात उतरणारी माणसं फक्त हाताच्या बोटावर असतात, इतक्याच असतात. असे आपले सन्माननीय रेडकर सर यांचा सन्मान करतील श्री संघटनेचे अध्यक्ष जानू डोंगरे और प्रमुख मार्गदर्शक श्री सखारामजी कोटले. कोटले साहेब, या जानू साहेब, रेडकर सरांचं सन्मान करावा ही आपणास विनंती. टाळ्या उद्या.
नेहमीच्या वाटेने जाणे बरेच असतात, परंतु स्वतःची वाट निर्माण करणारा एखादाच असतो. नेहमीच्या वाटेने जाणारे बरेच असतात, परंतु स्वतः वाट निर्माण करणारा एकच असतो. नशीबवान तर सर्वच असतात, पण नशिबाला बदलणारा एखादाच असतो. जिंकणारे बरेच असतात, परंतु कर्तृत्वाला जिंकणारा एखादाच असतो. असे श्री आपले श्री सत्यजित भोरकर साहेब आपल्याला आज आलेले, त्यांचा सन्मान करतील.
हे नुसते सत्यजित भोनकर साहेब नाही आहेत,
What advocate BA झालेले, वर्तमान झालेले
हे आपल्या सालेगावचे समाज बांधव तसेच आमच्या तालुक्याचे मन मिळावू आणि सर्वांना सांभाळून घेणारे असे ॲडव्होकेट आहेत.
माणगाव Kokan शाखेत.
याच वर्षी त्यांनी ॲडव्होकेटची पदवी प्राप्त केलेली आहे.
खूप खूप अभिनंदन सर.
तर ॲडव्होकेट म्हणून श्री सत्यजित भोनकर साहेब यांचा सत्कार आमचे उपाध्यक्ष संदीप डोंगरे हे करतील. त्याचप्रमाणे ते आपले टाटा हॉस्पिटल आहे तिथे सुद्धा त्यांची सेवा देतात, तिथे सुद्धा ते कामाला आहेत. तर त्यांचं स्वागत आमचे उपाध्यक्ष संदीप डोंगरे करतील.
इमर्जन्सी काय बोनकर साहेब, आम्ही खूप प्रेरित आहोत आपल्यापासून. सत्यजित भोनकर, आम्ही खूप प्रेरित आहोत विद्यार्थ्यांसाठी, आमच्यासाठी, समाजासाठी. धन्यवाद आपलं. पुष्प हा या घ्या पुष्प.
काढला.
तसेच आपले ज्येष्ठ समाज बांधव चंद्रकांत ढमाले साहेब यांनी त्यांचं मान सन्मान करावं पुष्पगुच्छ देऊन संघटनेचे खजिनदार श्री संतोष निगावले साहेब, निगावले साहेबांना विनंती, चंद्रकांत ढमाले साहेब यांचं स्वागत करावं. धन्यवाद, धन्यवाद.
त्याचप्रमाणे पटापट स्वागत सत्कार घ्यायचा आहे कारण आपल्याला वेळ कमी आहे. त्याचप्रमाणे आमच्या संघटनेचे प्रमुख मार्गदर्शक श्री सखाराम पोटले साहेब यांचं स्वागत दिनेश देवरे करतील पुष्पगुच्छ देऊन. त्याचप्रमाणे आमच्या संघटनेचे अध्यक्ष दानू डोंगरे साहेब यांचं स्वागत सत्यजित भोनकर साहेब करतील पुष्पगुच्छ देऊन.
साहेबांना विनंती, त्यांनी स्टेजवर यावं, त्यांचा सत्कार करावा. टाळ्या वाजवा, टाळ्या.
त्याचप्रमाणे आमचे खजिनदार संतोष निंगावले साहेब यांचा सत्कार सखाराम पोटले साहेब करतील.
त्याचप्रमाणे आमच्या संघटनेचे उपाध्यक्ष संदीप डोंगरे यांचा सत्कार संदेश भावे करतील, सभागृहातून यायचा आहे. त्याचप्रमाणे आमचे स्टार प्रचारक, युवकांचे मार्गदर्शक दिनेश देवरे साहेब यांचं स्वागत सुधीर शिकवण करतील.
सुधीर शिकवण देवरा आपलं स्वागत.
त्याचप्रमाणे शैक्षणिक समितीवर आम्ही समाज बांधव घेतलेले आहेत दोन, तर शैक्षणिक समितीवर राकेश मानकर आहेत, त्यांचं स्वागत संतोष भावे करतील. आमचे हिशोब तपासणी संतोष भावे करतील. आमचे समाजसेवक श्री संदेश भावे यांचं स्वागत जानू डोंगरे करतील, अध्यक्ष करतील जानू डोंगरे.
डोंगरे साहेबांना विनंती, संदेश बाबांचं स्वागत करावं.
त्याचप्रमाणे आपली इथे त्याचप्रमाणे समाज बांधवांना विनंती आहे की थोडंसं जरा मागे पुढे होत आहे कार्यक्रमामध्ये बदल, तर त्यामध्ये आपली भगिनी पोलीस दलामध्ये उत्तमरित्या पास होऊन पोलीस मध्ये भरती आहे, तर ती आमच्या विवलेकोणची भगिनी निकिता सीताराम मौले यांचं स्वागत करण्यात येत आहे.
पोलीस सेवेत रुजू आहे. यांचं खूप खूप अभिनंदन.
त्यांना खरोखर सॅल्यूट, कारण कमी वयामध्ये त्यांनी पोलीस हे संपादन केलेलं आहे पदवी, तर त्यांना आमच्या संघटनेचे प्रमुख मार्गदर्शक सखाराम पोटे साहेब ट्रॉफी आणि फोल्डर देऊन, फाईल फोल्डर देऊन त्यांना सन्मानित करतील. त्यांचा सत्कार एवढ्यासाठी लवकर घेतला कारण त्यांना कामाच्या ह्याच्यामुळे त्यांना कामावर जायचं आहे, त्यामुळे त्यांचं आपण स्वागत लवकर घेतलेलं आहे. धन्यवाद, धन्यवाद. Nilesh Kadam आम्हाला हॉल उपलब्ध करून दिला. खरोखर या व्यक्तीचं किती आमच्यावर उपकार असतील जे मानावे तेवढे कमीच. ते आमचे रिड्या गावचे विनायक चव्हाण, चव्हाण साहेबांना मी विनंती करेन की बाबा पुष्पगुच्छ घेऊन त्यांचं स्वागत करायचं आहे. संदीप डोंगरे करतील.
वेळोवेळी हॉल कधीही नसला तरी उपलब्ध करून देणारी एकमेव व्यक्ती. खूप खूप धन्यवाद चव्हाण साहेब.
आणि एक प्रमुख व्यक्ती राहिली आहे संतोष लाड यांचा सत्कार. म्हणजे भले खूप शिक्षण छोटं असलं, उंची कमी असली, पण शारीरिक श्रम जर फिजिकली फरक बघाल तर खूप मेहनत करतात त्या संघटनेसाठी. त्यांचा खरोखरच मोठा सत्कार झाला पाहिजे. लहान का मोठा का जे पण असेल तुम्ही स्वीकार करून घ्या. खरंच तुम्ही या स्टेजवर या. मी त्यांना विनंती करेन त्यांना स्टेजवर येऊन डोंगरे सरांना सांगेन की त्यांचा सत्कार करावा. या धन्यवाद. मोठे मान
या कोणीतरी.
लाडकरांनी ह्या कार्यक्रमाबाबतीत अगदी फिजिकल वर्क खूप केलेलं आहे, त्यांनी खूप खूप अभिनंदन त्यांचं. असंच प्रत्येक समाज बांधवाने पुढे आलं तर आपला समाज कधीही पाठी पडणार नाही. आपली संघटना मजबूत होईल ती अशा एकाच्या विचाराने समविचारानेच होईल. प्रत्येकाने वेळ द्या, सहकार्य द्या, खूप काही होईल, खूप काही करता येईल. धन्यवाद.
त्याचप्रमाणे आमच्या संघटनेचे हिशोब तपासणीस राहिलेले आहेत संतोष भावे, त्यांचा सत्कार दिनेश देवरे करतील. शिक्षण समितीतले मानकर राकेश मानकर हे शाहीर तुकाराम मानकरांचे सुपुत्र आहेत. हे शिक्षण समितीवर आम्ही घेतलेलं आहे. आणि केंबळे या दोघांनी शिक्षण समितीवाल्यांनी पुढे येऊन पुष्पगुच्छ घेऊन त्यांचं स्वागत करावं. त्यांचं स्वागत पोटले साहेब करतील.
टेंगणी आहे आपल्याला जे पाहिजे ते लवकर सांगा.
ठीक आहे.
जरा वेळ खूप कमी आहे, वेळ वाया घालवता मी आपले आजचे आकर्षण, प्रमुख आकर्षण मार्गदर्शक आपले रेडकर सरांना विनंती करेन त्यांनी या हा स्पीकर सांभाळावा आणि जे आलेले विद्यार्थी त्यांना मार्गदर्शन करावं ही आज खास विनंती. धन्यवाद आल्याबद्दल कासिम सर. मी वाट बघत तुमचं नाव पण लिहिलं होतं, पण तुम्ही उशीर काय राहिला. <laughs>
आता कार्यक्रमामध्ये आपल्याला उशीर झाल्यामुळे जरा फेरबदल होत आहेत. आताच ज्यांनी खरोखर पोलीस दलामध्ये आता हे केलेलं आहे, प्राप्त केलेलं आहे, तर त्यांनी आपला संघर्ष कसा केलेला आहे तो एका वाक्यात किंवा 2 मिनिटात सांगितला, मुलांना जरा सांगितलं तर बरं होईल, तेवढी आम्ही तुम्हाला विनंती करतो.
थोडंसं मार्गदर्शन बरं वाटेल, बरं वाटेल, बरं बरं वाटेल. निकिता मॅडमचं स्वागत करा.
धन्यवाद सर. इथे जमलेले मान्यवर आणि इथे जमलेल्या बंधू आणि भगिनी, तुम्हाला माझा नमस्कार. माझी सुरुवात 12वीनंतर मी अकॅडमी जॉईन केली. त्यानंतर मी खूप प्रयत्न केले, रनिंग केली, त्यानंतर मग क्लासेस लावले आणि अभ्यास करत राहिले. पण लोकांचे टोमणे होतेच की बारीक आहे, कशी होणार, परत हिचं कसं होणार, ही कशी म्हणजे ही हाईट कशी बसणार, वजन कसं बसणार, ही फक्त पोळीच होते, होण्याचे स्वप्न बघते पण हे होऊ शकत नाही. पण माझ्या वडिलांनी मला खूप धीर दिलं. ते बोललं, तू घाबरू नको, तू खूप प्रयत्न कर, तुझ्यात ती जिद्द आहे, चिकाटी आहे, तू करू शकतेस. मी माझ्या वडिलांमुळेच इथपर्यंत पोचले असं मी सांगते तुम्हाला. त्यामुळे आपल्याला कोणी काही म्हणजे बोलले, काही म्हणजे
कोणी असं आपल्याबद्दल बोललं तर तो मनात ठेवू नका.
हां वाईट वगैरे शब्द बोलले तर राग मानू नका. आपल्यासाठीच ते चांगले बोलतात. त्याच्यामुळेच आपण आपला पाय जरी मागे खेचत असले तरी आपण ते पुढे जाण्याचा खूप प्रयत्न करतो. त्यामुळे मी तर त्यांचे बोलणे आपल्या मनाला लागून घेतच नाही. त्यांचं मी खूप म्हणजे जे मला बोलले ही बारीक आहे, असंच होणार, हिची कधी ट्रेनिंग होणार, असे बोलत बोलत मी बोलत जाऊ दे, आपल्या चांगल्यासाठी बोलत असतील. त्यामुळे मग मी इथपर्यंत पोचले. म्हणजे मी कोणाच्या मनावर जास्त घेतले नाही. धन्यवाद.
खूप खूप आभार निकिता बंगले यांचा. हा आपण वेळ दिला त्याबद्दल आपला खूप खूप आभार.
2026 साठी प्रत्येक समाज बांधवांनी दिनदर्शिकेसाठी जाहिरात द्यावी. तत्पूर्वीच आपलं 10वी 12वी पदवीधर, CA, वकील, पोलीस दल यांचं आपण विद्यार्थी गुणगौरव सोहळा पार पाडत आहोत. या एक एक तिकडे जा.
श्रेया किशोर माते, खूप खूप अभिनंदन, शुभेच्छा तुला पुढची वाटचालीसाठी. श्रेया किशोर मातेसाठी टाळ्यांचा गजर होऊ द्या, टाळ्या टाळ्या होऊ द्या प्लीज. आर्यन दत्ताराम डोंगरे, हे बक्षीस नसून एक यश आहे. या प्रकारे हे काय तुम्ही स्टेशनवर घेऊ शकता आणि हा मोठा मान आहे, सन्मान आहे, हे स्वीकार करून. स्नेहल सजीवन भाऊर, स्नेहल सजीवन भाऊड, खूप खूप शुभेच्छा, तुझं अभिनंदन. अथर्व संतोष मोहे, अथर्व संतोष मोहे, खूप शुभेच्छा तुला बाळा. मेघा अशोक डोंगरे यांचा सन्मान यांनी दिनेश डोंगरे यांनी करावा. ऋतुजा रमेश जाधव, झालं? तुपट साहेब जरा प्लीज या ना, थोडं सन्मान द्या मुलांना. रितिका बेंडू केंबळे, श्रवण नितीन केंबळे, ऋतिकाचं खूप खूप अभिनंदन, खूप पुढील वारसाला शुभेच्छा तुला. आयुष यशवंत मोरे, झालं झाले. जान्हवी संतोष डोंगरे, 12वी.
बारावीचे विद्यार्थ्यांचे स्वागत करण्यासाठी राजू पालकर, राकेश तुपट, संदीप डोंगरे यांना मी विनंती करतो. हा संतोष तेटगुरे यांनी यायचं आहे.
जान्हवी यशवंत, वैभव विठ्ठल कळंबे, हर्षदा मारुती मस्कर, हर्षदा मारुती मस्कर, सुजल गणेश मोहे, सुजल गणेश मोहे,
जान्हवी, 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 जान्हवी घ्या.
सुजल गणेश मोहे. हा, तर हर्षदा मारुती मस्कर कोण आहेत का? 12वी पास. हा, अच्छा, खूप खूप अभिनंदन तुमचं, पुढील वाटचाल शुभेच्छा. वैभव विठ्ठल कळंबे, हर्षदा मारुती मस्कर, सुजल गणेश मोहे पुढे यावं प्लीज.
श्रवण विनोद किटबिळे आहेत का कोण? श्रवण विनोद किटबिळे. विक्रांत नथुराम मांगले. विक्रांत नथुराम मांगले पण यावं. रितेश बेंडू केंबळे वामन कसराला विनंती, त्यांनी पण यावं, मुलांना प्रोत्साहन द्यावं, मुलांना सन्मान करावा.
प्रकाश मस्कराने यायचं आहे, बबन पोटलेने यायचं आहे, बबन पोटले.
विक्रांत नथुराम मांगले आलात का? रितेश बेंडू केंबळे. रितेश बेंडू केंबळे 12वी झाले का पदवीधर? पदवीधर एकच आहे. पायल मंगेश डोंगरे पदवीधर झालेले विद्यार्थी. पायल मंगेश डोंगरे उपस्थित आहेत का? त्यांचे कोण नातेवाईक असेल त्यांनी पण घेऊन जावं.
पायल मंगेश डोंगरे पदवीधर आहे, या ना.
यांच्याकडून सन्मान स्वीकारण्यासाठी सर्वांना अभिनंदन.
श्रीहर नामदेव मोहे लेखापाल आहेत, त्यांना ट्रॉफी द्यायची आहे आणि एक फोल्डर पाहिजे. पोटले साहेबांना विनंती करतो त्यांनी सर या पोटले साहेब
तुम्हाला अभिमान आपल्या समाजाचा.
लेखापाल झालेले आहेत, समाज त्यांचं स्वागत करत आहे. प्रथम प्रसाद मस्कर, जर विद्यार्थी नसतील आले तर पालकांनी येऊन घेऊन घेतलं तरी चालेल.
पालक येऊन घेऊन
प्रथम प्रसाद मस्कर
इयत्ता 10वी उत्तीर्ण.
इयत्ता 10वी उत्तीर्ण, त्यांचा सुद्धा इथे प्रथम प्रसाद मस्कर यांचा सुद्धा इथे सत्कार होत आहे. त्याचप्रमाणे स्थानापन्न व्हावे पदाधिकाऱ्यांनी.